29 वर्षानंतर मोगल कैदेतून येसुबाई राणीसाहेब यांचं 4 जुलै 1719ला राजधानी सातारा येथे आगमन झालं. संभाजीराजांच्या पश्चात त्या कारभार कसा करत होत्या आणि त्यांची मोगलांच्या कैदेतून सुटका कशी झाली हेच या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. महाराणी येसूबाई साहेब ह्या शिवरायांच्या ज्येष्ठ सुनबाई तर छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि छत्रपती शाहू महाराजांच्या राजमाता होत्या. कोकणातल्या शृंगारपूरच्या पिलाजीराव राघोजीराव शिर्के यांच्या घराण्यात जन्मलेल्या जीवूबाई म्हणजेच महाराणी येसूबाई साहेब. सन 1665च्या दरम्यान त्यांचा विवाह शिवपुत्र संभाजी राजांशी संपन्न झाला. विवाहाच्या वेळी त्यांचं वय जेमतेम 6-7 वर्ष होतं. त्यामुळं त्यांची जडणघडण छत्रपती संभाजीराजांसमवेत जिजाऊ मासाहेब यांच्या देखरेखीखाली झाली. त्याचा एकंदरीत परिणाम त्यांच्या जीवनावर झालेला दिसून येतो. सन 1674ला शिवरायांचा राज्याभिषेक झाला आणि छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे पहिले छत्रपती बनले. छत्रपती संभाजीराजे युवराज व येसुबाई साहेब युवराज्ञी बनल्या. महाराणी येसूबाई रणरागिणी नसल्या तरी त्या धैर्यशील, कर्तव्यदक्ष, कणखर वृत्तीच्या होत्या. सन 1680मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महानिर्वाणानंतर संभाजीराजे छत्रपती पदावर आरूढ झाले आणि येसुबाई हिंदवी स्वराज्याच्या महाराणी बनल्या. मात्र या काळात स्वराज्यावर चहूबाजूनी संकटे घोंगावू लागली. खासा शहनशाह औरंगजेब 5 लाख सैन्य घेऊन दक्षिणेत उतरला. अशा वेळी हाती समशेर घेऊन छत्रपती संभाजीराजे सतत 9 वर्षे पराक्रमाचे उग्र रूप घेऊन रणतांडव करीत झुंज देत होते. ज्या शिवरायांच्या अनुपस्थितीत स्वराज्याचा कारभार मासाहेब सांभाळत, तसा छत्रपती संभाजीराजांच्या अनुपस्थितीत येसुबाई राणीसाहेब सांभाळत असत. त्याकरता त्यांच्या नावाचा शिक्काही स्त्रीसखी राज्ञी जयती असा छत्रपती संभाजी महाराजांनी करवून दिला होता. छत्रपती संभाजीराजे यांच्यासारख्या निखाऱ्याला पदरात बांधून त्यांच्यावर मायेचं पांघरून घालणाऱ्या त्या पतिव्रता होत्या. पायाला तुफान बांधून अवघ्या महाराष्ट्र व दक्षिणेत गरुड भरारी मारणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या माघारी रायगडावर स्वराज्याचा कारभार चालवणाऱ्या त्या कुशल राजनेत्या होत्या. पण शेवटी राजमाता येसुबाई साहेब व स्वराज्याचे तिसरे छत्रपती मोगलांच्या जाळ्यात सापडल्यानं हिंदू राष्ट्र संकटात आलं. आयुष्यातील उमेदीची 29 वर्षे त्यांनी मोगल कैदेत घालवली. त्यात अनेक अडचणी आल्या, त्या त्यांनी मोठ्या धैर्यानं सोडवल्या. औरंगजेबानं युवराजांचं धर्मांतर करून त्यांना मुस्लिम बनवण्याचा प्रयत्न येसूबाई राणीसाहेब यांनी सर्व शक्ती पणाला लावून हाणून पाडला. त्यांच्या आत्मबलिदानाला तोड नाही. सतत 29 वर्षे मोगलांच्या कैदेत राहून औरंगजेबाचे नीच इरादे उधळून लावत आपला मान, सन्मान, अभिमान आणि स्वाभिमान त्यांनी कायम जपला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर स्वराज्यात भांडणे लावण्याच्या हेतूनं त्यांच्या वारसांनी युवराज शाहूची मुक्तता केली. शाहूंनी सातारा येथे राजधानी स्थापन करून छत्रपतीपद धारण केलं. परंतु मातोश्रींचा कारावास त्यांना बैचेन करीत होता. त्यावेळचे स्वराज्याचे सेनापती खंडेराव दाभाडे आणि बाळाजी विश्वनाथ यांनी मोगल सरदार हुसेन अली आणि हसन अली या सय्यद बंधूंची मदत घेऊन मराठी सैन्य दिल्लीत दाखल झालं. औरंगजेबाचा नातू म्हणून एका तरुणाला पुढे करायला लावलं. त्यामुळं दिल्लीचा बादशाह फरक सियर घाबरला, परंतु तो मागण्या मान्य करत नव्हता, म्हणून त्याला तख्तावरून खाली काढलं व राफी हुद्रत जत याला बादशाह बनवून मराठ्यांनी आपल्या सगळ्या सगळ्या मागण्या मान्य करून घेतल्या आणि राजमाता येसुबाई राणीसाहेब यांची सुटका करून घेतली. 4 जुलै 1719ला राजमाता येसुबाई 29 वर्षाच्या मोगलांच्या कैदेतून दिल्लीहून दक्षिणेत परत आल्या. त्यांचं सातारच्या वेशीवर छत्रपती शाहू महाराजांनी भव्य स्वागत केलं.